Audio Jungle. Audio Jungle.
दादा रोल.
लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी परिवर्तनाचा विचार घेऊन परिवर्तन रथयात्रा काढली आहे. ही रथयात्रा सध्या संग्रामपूर तालुक्यातल्या वानखेड गावामध्ये, इथे या गावामध्ये सभा झाली आणि आता सध्या संदीपजी शेळके आमच्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत. संदीपजी, स्वागत आहे तुमचं. परिवर्तनाची रथयात्रा करताय, काय लोकांचा मूड आहे?
लोकांचा पलटीचा मोड आहे की परिवर्तन झालं पाहिजे अशा पद्धतीनं लोकांच्या भावना आहेत आणि निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये परिवर्तन होईल याचा मला विश्वास आहे.
ते कशा अर्थाचं परिवर्तन तुम्हाला म्हणायचं आहे? काय परिवर्तनाच्या व्याख्येमध्ये तुम्हाला अपेक्षित आहे?
नाही, लोकांचं तर म्हणणं आहे की जे खासदार आहेत आताचे, त्यांचा जो निष्क्रियपणा आहे की संपर्क नाही, निष्क्रियपणा आहे, निश्चितपणे आहे, ते बोललं पाहिजे.
म्हणजे प्रतापराव जाधवांचं निष्क्रियपणा आहे.
कारण तुम्ही माझ्या माघारी जनतेला विचारा, त्यांनी ज्या पद्धतीनं 15 वर्ष खासदार असल्यानंतरही आमच्या जिल्ह्यातल्या जे विकासाचे प्रश्न आहेत, आम्ही बघतो की पश्चिम महाराष्ट्र किती पुढं गेला, इतर जिल्हे पुढं किती गेले, इतर राज्य किती पुढं गेले, त्याची तुलना करताना आम्हाला वेदना होतात की आमच्या जिल्ह्याला मागासलेलं म्हटलं जातं. परंतु माझी परिवर्तनाची संकल्पना स्पष्ट आहे की फक्त एक खासदार गेला आणि संदीप शेळके खासदार झाला याला मी परिवर्तन मानत नाही. जर शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या हिताचे निर्णय संसदेमध्ये घेण्यासाठी मी जात असेल, तशा पद्धतीचे धोरणं सोयाबीन कापूस भावाचे, संत्र्याच्या भावाचे मी तयार करून घेत असेल केंद्र सरकारकडून, इथे MIDC वाढली पाहिजे, मुलांच्या रोजगारासाठी जर मी काम करत असेल, तरुणांच्या शिक्षणासाठी जर मी काम करत असेल, माझ्या बहिणींच्या शिक्षणासाठी काम करत असेल, तर त्याला मी परिवर्तन म्हणतो.
आता काय सध्या तुम्ही कुठला ना राजकीय पक्ष पाठीशी आहे ना गॉडफादर पाठीशी आहे, विरोधकही टीका करतायत, बुवा असं कुठं एकट्यानं जमत असतं का, असं कुठं एकट्यानं लोकसभा निवडणूक जिंकता येत असतं का?
ते पागल पण म्हणायचे मला.
<laughs> ते म्हणतात, त्यांना काय उत्तर आहे आपल्याकडे?
नाही, मला असं वाटतं की पहिल्यापासून माझा अजेंडा तुम्ही बघताय, माझ्या कामाची पद्धती सहकार क्षेत्रामध्ये असेल, समाज कारणामध्ये असेल आणि आताही वन मिशनच्या चळवळीमध्ये आहे. तर इतरांवर टीका टिप्पणी केल्यापेक्षा मला जे काय करायचं आहे त्या माझ्या भूमिका स्पष्ट आहे आणि ते घेऊन मी जनतेकडे जातो. आणि असं म्हणतात की सियासत विरासत से तय नहीं होते सियासत के फैसले, आसमान किसका है ये उडान तय करेगी. त्याच्यामुळं कोण आपल्याला नावं ठेवतंय, कोण पागल वेडा म्हणतंय याच्या बाबतीत मी जास्त विचार करत नाही. मला वाटतं आपण आपलं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. जनता एक ना एक दिवस त्याचं फळ निश्चितपणे देईल याचा मला आशा आहे.
रथयात्रेची वाटचाल कशी आहे पुढची?
आता हा रथयात्रेमधला तिसरा तालुका आहे. माझा प्रयत्न हा आहे की जिल्ह्यामधल्या किमान 600 गावांमध्ये 600 गावांपर्यंत मी पोहोचलो पाहिजे. माझी तर अपेक्षा आहे की प्रत्येक वाडी वस्तीवर मी गेलं पाहिजे. मी आता जातोय शेतामध्ये, माझ्या माता भगिनी काम करत असल्या तरी तिथं मी संवाद साधतो, माझी भूमिका समजावून सांगतो, त्यांचे प्रश्न समजावून घेतो. आमच्या शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न फार मोठे आहेत, माझ्या तरुणांचे प्रश्न फार मोठे आहेत. तर प्रत्येक समाज घटकाशी संवाद साधण्याचा माझा प्रयत्न आहे. संग्रामपूरनंतर आता पुढच्या तालुक्याचा प्रवास या रथयात्रेचा सुरू राहील.
नाही, सकाळी रोज तुम्ही उठता, सकाळपासून प्रवास सुरू होतो, रात्री उशिरापर्यंत चालता, गावागावात जाता, भाषण करता, असं काही वाटत नाही की बा थकलो बापा, आता आता थांबलं पाहिजे, 2 दिवस आराम केला पाहिजे, असं वाटत नाही का?
मी भाषणामध्ये सुद्धा म्हणतो की जे लोक म्हणतात की जिल्हा फार मोठा आहे, जिल्ह्याचा जवळपास 225 किलोमीटरचा परीघ आहे. लोणारचं शिवनी जाट, रायगाव, हिंगोली बॉर्डरजवळ आहे. इकडं आमचं सोनाळा, सोगोडा, अकोला आणि MPच्या बॉर्डरवर आहे. तर मला असं वाटतं की आपली जर काम करायची प्रामाणिक इच्छा असेल, आपल्याला प्रामाणिकपणे जर काम करायचं असेल तर थकवा येत नाही. आणि खऱ्या अर्थानं मी गावागावामध्ये जातो, समस्या समजून घेतो आणि ही जनता जनार्दन तुम्ही बघतात की हीच माझी ऊर्जा आहे, ही प्रेरणा आहे. म्हणजे 3-4 तास झोप जरी झाली, बऱ्याच वेळा शेगावमध्ये आम्हाला 18-19 तास आम्ही सातत्यानं जनतेशी संपर्क साधत होतो. 3-4 तास जरी झोप झाली परंतु जनतेची जी ऊर्जा आहे ती पुढच्या दिवसासाठी आम्हाला प्रेरणा देत राहते, परत ताकद देत राहते.
जरासं एक अंदर की बात विचारतो, काही आहे की नाही, काही काही पक्षागिक्षात कुठं काही जायचं काही?
काही ठरलं काय?
म्हणून टाका तिकडे विशेष.
म्हणजे काही सेटिंग लावली का?
हा, कुठलं?
मला एका जणांना आज एका सरपंचानं चोंडीमध्ये सांगितलं, भाऊ तुमच्या मीटिंग खूप चांगल्या चालू आहेत लोकांसोबत, जनतेसोबत, पण तुम्ही एखादी सेटिंगसुद्धा लावली पाहिजे. तर मला असं वाटतं की राजकीय प्रस्थापित पक्ष जे आहेत, इथल्या जिल्ह्यातले जे राजकीय नेते आहेत, तर तुम्हाला सुद्धा कृष्णाजी तुम्ही स्वतः मला सांगा की त्या राजकीय प्रस्थापित नेत्यांना एखादा तरुण या पद्धतीनं विकासाची चळवळ घेऊन जातो आणि त्यांना त्याचं नाव मोठं करावं, या जिल्ह्याचं नाव मोठं करावं, असं राजकारणामध्ये कोण्या राजकारणाला वाटतं का? ते आपल्या जिल्ह्यामध्ये तर बिलकुल वाटत नाही. कारण राजकारण्यांना असं वाटतं की जनतेनं आणि जे तरुण पोरं राजकारण करतात त्यांनी आमच्या पायाखालीच दबून राहिलं पाहिजे. त्याच्यामुळं प्रांजळपणे सांगतो, अजूनही कुठल्या पक्षासोबत बोलणी नाही, सेटिंग केलेली नाही. माझा अजेंडा एकच आहे, जनता जनार्दन. जनतेमध्ये जायचं, त्यांच्याशी संवाद साधायचा, त्यांच्या समस्या समजून घ्यायच्या आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. शेवटी जनता ठरवेल संदीपला लोकसभेत पाठवायचं का घरीच बसवायचं आणि परत जनतेसाठी काम करायला लावायचं.
तर हे होते संदीप शेळके. काय अजेंडा आहे त्यांनी सांगितलं आणि शेवटी जनता जनार्दन ठरवणार आहे की लोकसभेत पाठवायचं की काय करायचं. संदीप शेळकेंनी त्यांचं विजन मांडलंय. कृष्णा सपकाळ, Buldana Live, Wankhed.